लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता सिद्धूमध्ये आणि भावनामध्ये जे काही गैरसमज होते ते आता दूर झालेले आहेत. सिद्धूने आता भावनाला सगळं खरं खरं सांगून टाकलेलं आहे आणि भावनाने सुद्धा सिद्धूला या सगळ्या गोष्टीबद्दल माफ केलेलं आहे. आता भावनाने सिद्धिराजला एक वचन मागितलेलं आहे की इथून पुढे तो भावनापासून काही लपवणार नाही आणि आजपासून सिद्धिराज तुम्ही माझे खूप चांगले मित्र आहात. आणि मग तिने मैत्रीचा हात पुढं केलेला असतो. हे ऐकून सिद्धूला फार छान वाटतं. सिद्धूसुद्धा तिच्याशी मैत्री करतो. सिद्धू म्हणतो की भावना मॅडम, तुम्ही जेव्हा माझा नवरा म्हणून स्वीकार कराल त्या दिवशी माझ्या माझा सगळ्यात बेस्ट दिवस असेल. इकडे आता लक्ष्मी आणि श्रीनिवासने मिळून हरीश आणि संतोषला पुन्हा जवळ आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. जेव्हा संतोषच्या मुलाला पोटात दुखत असते त्यावेळेस हरीशने त्याला मदत केलेली असते. आता इकडे सिंचनाला सुद्धा पोटदुखीचा त्रास सुरू झालेला असतो. त्यावेळेस लक्ष्मी नाटक करते की मी काहीही सिंचनाची काळजी घेणार नाही. हे ऐकून वीणाला सिंचनाबद्दल पाझर फुटतोय आणि मग वीणा सिंचनाला गरम पाण्याची बॅग नेऊन देत आहे. आणि अशा प्रकारे दोन्ही जावाजावांमध्ये पुन्हा प्रेम तयार करण्याचा प्रयत्न लक्ष्मी आणि श्रीनिवास करत आहेत. ती देवाचे आभार मानते की देवा, पुन्हा माझी ही माझं हे फुटलेलं कुटुंब एक होऊ दे, एवढीच मी तुझ्याकडं विनंती करते. इकडे आता पेपरमध्ये बातमी छापून आलेली असते की सिद्धूच्या बायकोमुळेच, पायगुणामुळेच सिद्धू ही दहीहंडी फोडण्यामध्ये यशस्वी झालेला आहे. ही वाचून आजी आणि संपतराव प्रचंड चिडलेले असतात, कारण की आजी म्हणते की आपल्या पक्षाचा यामध्ये काहीही उल्लेख नाही आहे, माझा उल्लेख नाही का संपतरावचा सुद्धा याच्यामध्ये काहीही उल्लेख बातमीदाराने केलेला नाही, फक्त सिद्धू आणि त्या अवलक्षणेचाच उदो उदो या बातमीमध्ये केलेला आहे. ती जोरजोरात ओरडते आहे सिद्धूला आणि भावनाला ती खाली बोलवून घेते. ती म्हणते की अवलक्षणे, तुला आता हेच करायचं होतं, कारण की सिद्धूला मी आता एक रुपयाही देत नाही आहोत आणि तुझा फायदा होत नाही, त्यासाठी तू आता अशा बातम्या पेपरमध्ये छापून आणून आमच्या घराची आणि पक्षाची अजून तू बदनामी करत आहेस. अवलक्षणे, मी तुला सिद्धूला एकत्र कधीच राहू देणार नाही. मी तुला आणि सिद्धूला एक ना एक दिवस वेगळं करणार करणारच आहे, असं म्हणून आजी पेपर फाडून त्याचा चोळामोळा करून तिथून रागारागाने निघून जाते. इकडे आता सिद्धूला एक फोन आलेला असतो की लवकरच गाडेपाटलांच्या घडा घरावर धाड पडणार आहे आणि इलेक्शनसाठीच्या प्रचारासाठी लागणारी खूप मोठी रक्कम सिद्धूच्या घरामध्ये हजर असते. गाडेपाटील आणि घरातले सगळेच मंडळी देवदर्शनाला गेलेले असतात. घरात फक्त सिद्धू आणि भावनाच असतात.
भावना सिद्धूला आधार देते आहे की मी तुमची बायको आहे आणि मैत्रीणसुद्धा आहे, त्यामुळं या संकटावर आपण दोघं मिळून मात करूयात असं म्हणून भावना त्याला मागच्या अंगणामध्ये ती कॅश लपवण्याचा सल्ला देते आणि ती स्वतः पोलिसांना आता भिडणार आहे. काय गाडे पाटलांच्या घरावर आलेलं हे खूप मोठं संकट भावना आणि सिद्धू मिळून दूर करतील का हे पाहणं खूप रंजक ठरेल.